हाय सगळ्यांना. ब्राईटनेस करते एकच मिनिट. हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? कमेंट करा. बऱ्याच दिवसात लाईव्ह घेतली मी आज. म्हणलं हाय वेळ तर घ्यावा एक लाईव्ह. काम तर लय वगळलेला इकडचा. या सगळे लाईव्हला पटापटा. बघत असेल कोण तर, अजून तर कोण बघा नाही. कोण कोण आहे लाईव्हला या, कमेंट करा. कमेंट करा. त्या दिवशी पण मी लाईव्ह घेतलेली दहा मिनिटं जवळजवळ, कोणी आलंच नाही. आणि त्याच्या अगोदर पण मला ते तीन मिनिटं घेत, त्याच्यानंतर तीन मिनिटं घेतलेली, कोणी आलंच नाही लाईव्हला. मग बंद करून टाकलं. आलं कोणी लाईव्हला तर मज्जा येते बोलायला ह्याला मस्त. लय ऊन चमकायला लागले. असं तर पाऊस येईन ना. पाच काल दिवसभर ऊन होता आणि पाच दहा मिनिटच पाऊस आला. एवढा पाऊस आला ना, असं रपारपाच. कमेंट करा. दुकानात बसले मी खाली, कामावर आले. दुकानात आहे खाली. लोक म्हणतात असं का मोबाईल धरून बोलती बाई. हाय. लाईक करा, लाईक करा.
नुसतं तोंडावर नाकावर काय खेचलं ते तिथं बरोबर केल्यावरच होतंय. कमेंट करा, कमेंट करा. कोण कोण असेल लाईव्हला त्याने कमेंट करा. करा कमेंट पटापटा पटापटा पटापटा. लाईक करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं कोणी तर चॅनलला सबस्क्राईब करा. shubhangi zombade, shubhangi zombade या नावाचा चॅनल आहे माझा. सबस्क्राईब करा. तिघ जण आहेत, तीन जण आहेत, कोणी कमेंट करा, लाईक बी करा ना राव. मी रोडला होते, आतमध्ये आले जरा. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. ही बोर्ड तुम्हाला वाटत असेल कशाचे ते, ही सगळी गिरणीचे बोर्ड आहेत. गिरण्या म्हणजे ते ह्याची काय म्हणतात त्याला, सुतावडा, सुंटावडा म्हणतात का, सुंटावडा, त्याचा बोर्ड गिरणी. लाईव्हला कोणी नाही आलं ना तर बोर होतं माणूस. म्हणलं काय करा म्हणा, टाइमपास नाही. व्हिडिओ बघत होते मी, एक सिरियल बघत होते. म्हणलं असं नेट उडवण्यापेक्षा लाईव्ह तरी घ्यावं एक, कारण लाईव्हला बी बरेच दिवस झाले नाही आलेले. तर कमेंट बी करा ना कोणी लाईव्हला, कमेंट करा.